पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनेलने SSD कलरच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात सुप्रसिद्ध लेखिका शुभांगी मांडे खारकर यांची बेघर ही कथा. अभिवाचन सौ. रूपा दड्डी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार. आर चॅनलच्या बोलकी पुस्तके या कार्यक्रमामध्ये मी सौ रूपा दड्डी सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण एक छानशी कथा ऐकणार आहोत. कथेचं शीर्षक आहे बेघर. लेखिका आहेत शुभांगी मांडे खारकर. या नाट्यशास्त्र पदविका प्राप्त आहेत. आकाशवाणी औरंगाबाद, पुणे येथे अनेक कार्यक्रमामध्ये यांचा सहभाग राहिलेला आहे. MIT Pune येथे माध्यम समन्वयक म्हणून 10 वर्ष यांनी काम केले आहे. सूत्रसंचालन, निवेदन, काव्यवाचन, नाट्य अभिवाचन आणि अभिनय अशा अनेक क्षेत्रामध्ये यांची मुसाफिरी सुरू असते. कथा, कविता, लेख यांचे विपुल लेखन यांनी केलेले आहे. कवडसे, गोफ आठवणींचा ही ललित पुस्तके प्रसिद्ध झाली आहेत. बेघर हा कथासंग्रह प्रसिद्ध झालेला आहे. प्रहार या वर्तमानपत्रात सलग 2 वर्षे सदर लेखन केले आहे. अनेक नामांकित वर्तमानपत्र, मासिक, दिवाळी अंकांमधून प्रासंगिक आणि सातत्यपूर्ण लेखन या करत असतात. आजची कथा आहे बेघर. अरे, ते पंडित सुहास जवळकर आहेत का रे? वाटतायत खरं, पण ते इथं काय करत असतील आणि असे एकटेच मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर? अरे, मागच्या आठवड्यात माझ्या मित्राला दिसले होते पुण्याला. अशाच एका कमी गर्दीच्या ठिकाणी एकटेच बसले होते. पण पंडित सुहास जवळकर आणि एकटे, हे समीकरणच पटत नाही रे मनाला. हो ना यार, एवढा मोठा गायक, हजारो माणसांना आपल्या स्वर माधुर्याने गुंतून ठेवणारा, सतत माणसांच्या कौतुकाच्या घोळक्यात राहणारा, तो आज असा एकटा उदास बसलेला, बरं नाही वाटत बघायला. काय कारण असेल काही कळत नाही. चल, आपल्या लोकलची वेळ झाली. अरे, मोठ्या माणसांचे मोठे प्रश्न, आपल्यासारख्या सामान्यांना काय कळणार बाबा त्यातलं. चल चल लवकर.
पंडित सुहास जवळकर शास्त्रीय संगीतातलं एक मोठं प्रस्थ, गायक म्हणून नावलौकिक मिळवलेले आणि शिष्य परिवारात आदराचं स्थान असलेले एक महान गुरु. या समुद्र किनाऱ्यावर लाटांमधून लाटा येताना बघताना मनातून अशांत तर झाला नसेल हा कलावंत? का आठवतोय त्याला आपला दैदिप्यमान भूतकाळ, आता ओहोटी लागलेला? सुमन, आवरा लवकर, आम्हाला जयपूरला वेळेवर पोहोचायचं आहे. उद्या रात्री तिथल्या राणी साहेबांकडे आमच्या गाण्याची मैफिल आहे. अहो आवरतेच आहे, तुमच्या झब्याच्या सोनेरी गोंड्या तेवढ्या ठेवायच्या राहिल्या होत्या, ते ठेवते म्हणजे झालंच सगळं. म्हणत सुहासिनी त्यांच्याकडे पाहिलं आणि पीकदानीत पिंक टाकली. सुहास जवळकर तेव्हा पंडित झालेले नव्हते, मात्र थोरा मोठ्यांच्या घरीदारी मैफिली सुरू झाल्या होत्या. उठबस होत होती. लहानपणापासून शास्त्रीय शिक्षण घेतलेले सुहास अपार मेहनतीने पुढे आले होते. दिवसाला 12-15 तास रियाज करून आवाज तयार झाला होता. आता वेळ आली होती ती रसिकांना भरभरून देण्याची. गुरुजींबरोबर अनेक ठिकाणी मैफिलीला साथ संगत केल्यामुळे प्रवास, माणसे, तयारी या गोष्टी त्यांच्यासाठी नव्या नव्हत्या. नवी गोष्ट होती ती एकच, त्यांची पत्नी सुमन. नुकतंच महिन्यापूर्वी त्यांचं लग्न झालं. नवी नवरी, तीही तालुक्याच्या गावातील आणि मध्यम परिस्थितीतील. या चौसोपी वाड्यात आणि माणसांच्या धबडग्यात ती बावरून गेली होती. अगं सुमन, दही ठेवलंस का सुहासच्या हातावर? प्रवासाला निघालाय तो. देवघरातला अंगारा लाव त्याच्या कपाळाला. आणि देवासमोर 101 रुपये ठेवण्याची पद्धत आहे हो आपल्या घरात. मेलं कंजूशी केलेलं मला बाई बिलकुल पटत नाही. हो सासूबाई. सुमन लगबगीने देवघरात जाऊन अंगारा घेऊन आली. तोपर्यंत सुहास दरवाजापर्यंत पोहोचलेही होते. अहो, अंगारा लावू ना? आधीच बावरलेल्या सुमनने त्यांना हळू आवाजात विचारले आणि त्यांचा होकार यायच्या आत तिने पटकन त्यांच्या कपाळावर बोट टेकवले. स्वारी दिसत होती मात्र रुबाबदार. दणकट बांधा, गोरा रंग, कपाळावर रुळणारे केस, श्रीमंतीचे आणि कलावंत म्हणून मिळणाऱ्या कौतुकाचे तेज त्यांच्या चेहऱ्यावर चमकत होते.
अगं सुमन, दारातच काय उभी राहिलीस? महिना होत आला तुला या घरात येऊन, अजून कशी ग तू वेंधळ्यासारखी दारातच रेंगाळतेस? गडी माणसं ये जा करत असतात, जरा भान ठेवावं, कळलं का? हो सासूबाई. सुमन तशी मध्यम घरातून आलेली. घरी आई बाबा, दोन भाऊ आणि सुमन. घरातली परिस्थिती तशी खाऊन पिऊन सुखी असणारी. 12वीची परीक्षा झाली. कुणीतरी नातलगाने सुहासचे स्थळ सुचवले. मुलगा गाणारा आहे, नाव आहे, घरात जबाबदाऱ्या काहीच नाही, शेतीवाडीही पुष्कळ आहे. सुमनच्या आईवडिलांना स्थळ पटलं. खरं तर सुमनला आत्ताच लग्न करायचं नव्हतं, कॉलेजचं पुढचं शिक्षण घ्यायचं होतं. तिला कविता करायला फार आवडायच्या. कादंबऱ्या वाचताना तर ती वेळेचं भान हरवून जायची. आपण कविता कराव्यात, त्या छापून याव्यात, अशी तारुण्य सुलभ इच्छा तिला नेहमी व्हायची. पण हे लग्नाचं मध्येच निघालं आणि आईवडिलांच्या इच्छेपुढे सुमनला नाही म्हणता आलं नाही. दाखवणं, बोलणी, मानपान आणि लग्न, महिन्याभरात सगळं होऊनही गेलं. मध्यम घरातली सुमन गावातील प्रतिष्ठित जवळकरांच्या घरची सूनबाई झाली. नव्याची नवलाई संपली. सुमन आता सुमन वहिनी म्हणून वाड्यात वावरू लागली. सुहासला जेवणात रोज गोड लागतं हो. सकाळी 5ला रियाजाला बसतो. त्याच्या आधी त्याची माडीवरची बैठक आवरून त्यावर पांढरी शुभ्र चादर घालून तयार ठेवत जा. जवळ तांब्याच्या तांब्यात पाणी आणि त्यात एखादं मोगऱ्याचं फूल टाकत जा हो. तो मैफिलीला जाताना त्याच्या झब्ब्याला सोन्याच्या गुंड्या लावत जा. त्याचं पानाचं तबक नेहमी तयार ठेवत जा. त्याला पान खाण्याचा भारी शौक बाई. अशा एक एक करत अनेक सूचना सासूबाई सुमनला देत होत्या. तीही आज्ञाधारक मुलीप्रमाणे ऐकत आणि अंमलात आणत. त्यानंतर त्या तिच्या अंगवळणीच पडल्या. त्यात कधी खंड पडला नाही. पाहता पाहता वर्षभरात पाळणा हलला, वंशाला दिवा मिळाला. त्याचं कौतुकाने नाव गंधार ठेवलं. 3 वर्षात लेकही जन्माला आली, ती सुरश्री. घर धुडूधुडू पावलांनी आणि बोबड्या बोलांनी भरून गेलं. समृद्धी होतीच, आता सुखही आलं. पण म्हणून शृंगार कधी रंगला असं मात्र झालं नाही.
कालचक्र पुढे पुढे जात होतं. गावातला चौसोपी वाडा सोडून आता सुहास जवळकर पुण्यात स्थायिक झाले होते. गावोगाव मैफिलींचे आमंत्रण येणे आता वाढले होते. बिदागीचे बटवेही वाढायला लागले होते. सुमन, ते बटवे नीट ठेवा आणि नव्या बंगल्याचे बांधकाम जरा नीट करून घ्या. भारीच्या वस्तू घ्या जरा घर सजवायला, सुहासराव सुमनला सांगत होते. हो. आणि मुलांना चांगल्या शाळेत घाला, त्यांचे कपडे, तुमच्या साड्या भारीच्या घेत जा. हो. सगळ्या नुसत्या सूचनाच. कधी दुसऱ्याला कुणाला काय आवडते याची चौकशी नाही, की कुणाची काय मागणी आहे याची दखल नाही. फक्त आज्ञा. सुमनला आता याची सवय झाली होती. मुलांना याचा त्रास व्हायचा. बाबा आमच्या मनासारखं का करत नाहीत हा प्रश्न आईला सारखा विचारला जायचा. पण त्या माऊलीकडं त्याचं उत्तर नव्हतं. आज मुलं का नाही बसली रियाजला? सुमन, आम्ही तुम्हाला सांगितले होते मुलांनी गाणं शिकलंच पाहिजे. अहो, पण मुलांना नाही आवडत गाणं, त्यांना अभ्यास करायला आवडतो. आणि सुमनचे वाक्य अर्धवटच राहिले. सुहासरावांची 5 बोटे सुमनच्या गालावर उमटली. घाबरलेली मुलं गाणं शिकायला बसली, पण हुंदक्यांमुळे त्यांचा स्वर नीट लागेना. अशी बेसूर गाणारी मुलं माझ्या नजरेसमोर नकोत म्हणून सुहासरावांनी त्यांना 2 दिवस कोंडून ठेवलं. त्यानंतर मात्र सुहासरावांनी कधीही मुलांना गाणं शिकवण्यासाठी आपल्या समोर बसवलं नाही. मुलांनीही गाणं सोडून इतर विषयातला पहिला नंबर कधी सोडला नाही. पाहता पाहता महाराष्ट्राबाहेरही सुहासरावांचे कार्यक्रम वाढू लागले. कधी इंदोर, कधी दिल्ली, तर कधी अमेरिका सुद्धा. शिष्य परिवारही वाढत होता. सरस्वतीचे वरदान होतेच, लक्ष्मी पण प्रसन्न होती. बंगल्यात राहत होतेच. आता नवीन 3 मजली बंगला बांधला. दारात 2-2 गाड्या आल्या. लोकांना दाखवण्यासाठी का होईना, पण आपल्या बायकोने 4 सोन्याचे दागिने घालावेत म्हणून सोनं नाणं आलं. मोठमोठ्या लोकांचं घरात येणं जाणं वाढलं. पाहता पाहता सुहास जवळकरांना लोक पंडित जवळकर म्हणून ओळखू लागले. आई, मी आता कॉलेजला ऍडमिशन घेते, तू का नाही परत शिक्षण सुरू करत? 11वीला जाणाऱ्या गंधारने सुमनला हा प्रश्न विचारला आणि सुमन चक्रावून गेली. आपण 12वी झालो आहोत, आपल्याला पुढे शिकायचे होते, हेच ती या 15-16 वर्षात विसरून गेली होती.
अरे पण आता काय करायचे शिकून? अगं काही करायचे आहे म्हणून शिकले पाहिजे असं थोडेच आहे. आमचा अभ्यास घेताना किती छान वाटायचं तुला. पुस्तक वाचताना किती रंगून जायचीस तू आम्हाला कविता समजावून सांगताना. म्हणून मला वाटलं की तू पुढे शिकावं. मुलाचं हे बोलणं ऐकून सुमनला भरून आलं. आपण स्वतःचा असा कधी विचारच केला नाही, पण पाहता पाहता मुलं किती मोठी झाली, किती समजूतदार झाली या विचाराने तिचे डोळे भरून आले. अरे पण बाबांना विचारायला लागेल ना, आणि त्यांना नाही पटलं माझं शिकणं तर? त्यांचं गाणं शिकणं, सतत मैफिलीसाठी बाहेर गावी जाणं, यात त्यांनी तुझा कधी सल्ला घेतला का ग? कधी संवाद साधला? मग आता तुला त्यांना विचारायची काय गरज? तू ऍडमिशन घेऊन टाक, मी फॉर्म घेऊन येतो. तारुण्यात प्रवेश केलेल्या सुमनच्या लेकाने जणू काही तिने शिकावं हे ठरवूनच टाकलं होतं. अहो, गंधार म्हणत होता मी कॉलेजचं शिक्षण पूर्ण करावं. उद्या आम्ही इंदोरला निघणार आहोत, तयारी करा. <laughs> तुम्ही आणि कॉलेज, असं म्हणून त्याने पीकदाणीत पिंक टाकली. त्यांच्या या पिंक टाकण्याची सुमनला प्रचंड चीड येत असे, पण बोलण्याची सोय नव्हती. त्या 5 बोटांचे वळ आता गालावर राहिले नव्हते, पण मनात मात्र ती वेदना ठसठसत होती. मुलाच्या पाठिंब्याने तिची हिंमत वाढली. पाहता पाहता ती ग्रॅज्युएट सुद्धा झाली. मुलीच्या प्रोत्साहनाने कविता, छोट्या छोट्या कथाही ती लिहू लागली. मुलगा पुढच्या शिक्षणासाठी अमेरिकेला गेला. मुलगी लग्न होऊन नवऱ्याबरोबर जपानला गेली. सुमन मुलांना सतत सांगायची, खूप अभ्यास करा, चांगलं शिका, मोठे व्हा आणि आपल्या जोडीदाराचा मान ठेवत सुखाने संसार करा. फक्त हे सांगायचं विसरली की आपल्या देशात राहा, आपल्या माणसात राहा. सुमनचं MA पूर्ण झालं. कवितांची 2 पुस्तकं निघाली. सुहासरावांना पद्मश्री मिळाली. आता त्यांचं घरात राहणं जास्तच कमी होऊ लागलं. घर माणसाने कमी आणि देश विदेशच्या वस्तूंनीच अधिक भरून जाऊ लागलं. रिकाम्या वेळेचा काहीतरी उपयोग व्हावा म्हणून सुमन सुहासरावांच्या वेळेच्या सोयीनुसार वृद्धाश्रमात जाऊन तिथल्या आजी आजोबांना पुस्तकं वाचून दाखवणं तसंच इतर कामात मदत करत होती. मॅडम, नोकरी करणाऱ्या मुलींच्या हॉस्टेलसाठी एक चांगल्या रेक्टर हव्या आहेत. आम्ही पेपरमध्ये ॲड दिली आहे. आपल्याला शक्य असेल तर दिवसातून एखादी चक्कर आपण तिकडे मारली तर सगळ्यांना जरा धाक राहील.
वृद्धाश्रमाचे आणि लेडीज हॉस्टेलचे व्यवस्थापक एकच असल्याने त्यांची आणि सुमनची ओळख होतीच. त्यांनी सुमनला आपली अडचण सांगितली. सुमनने त्यांना तुम्ही काळजी करू नका म्हणून आश्वस्त केले. एक दिवस तिने सुहासरावांकडे विषय काढला. अहो, मुलींच्या हॉस्टेलला कोणी रेक्टर नाहीयेत. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की मी रोज तिथे गेले तर? <laughs> तुम्ही आणि रेक्टर, असं म्हणून सुहासरावांनी पिकदाणीत पिंक टाकली. आता मात्र सुमनचा तोल सुटला. का मी काहीच करू शकत नाही असं तुम्हाला वाटतं का? मी कॉलेजला जाऊ शकत नाही, मी लिहू शकत नाही, मी रेक्टर होऊ शकत नाही. इतकी वर्षे संसार सांभाळला ती काय अडाणी बाई आहे म्हणून? मुलांना शिकवलं, तुमचं वेळी अवेळीचं तंत्र सांभाळलं, पैशाचे व्यवहार चोख केले, ते काय मी बेअक्कल आहे म्हणून? संतापाने सुमन पुढचं काही बोलता येईना. ती नुसतीच थरथरत होती. आपण सुहासरावांना असं काही उलटून बोलू हे तिचं तिलाच पचत नव्हतं. सुमनचं हे बोलणं सुहासरावांना अजिबात अपेक्षित नव्हतं. मुळात आपल्याला कुणी उलटून बोलू शकतं हेच त्यांना सहन होणारं नव्हतं, आणि त्यात बायको न, नाही नाही, हे सहन करणं त्यांना त्रिवार शक्य नव्हतं. पैसा मी कमावला, नाव लौकिक मी माझ्या कर्तृत्वानं मिळवले, गाडी बंगला सोनं नाणं माझ्यामुळे या घरात आलं आणि मुलं माझंच नाव लावतात. सुमन, यात तुम्ही काय कर्तृत्व दाखवलं? नोकर लोकांना पगार दिला तर तेही सगळं घर सांभाळतात, म्हणून त्यांना आपण आपल्या कुटुंबातलं मानत नाही. तुम्ही इतकी वर्ष हे सगळं सांभाळलं, यासाठी तुम्हाला योग्य बिदागी देण्यात येईल. या आता आपण सुमनबाई. ड्रायव्हर, बाईंना त्या सांगतील तिथे नेऊन सोडा. गाडीशिवाय फिरण्याची बाईंची सवय आता मोडली आहे. आणि परत त्यांनी पीकदाणीत पिंक टाकली. सुमनला सगळी पृथ्वी आपल्या भोवती फिरते आहे असे वाटायला लागले. खरंच सुहासराव असं आणि इतकं सगळं बोलले, हे सत्य आहे की भास? मला माझा संसार सांभाळण्यासाठी बिदागी? मी काय त्यांना त्यांची 4 तासांची मैफल वाटले की काय? 15-15 दिवस परगावी जात होते तेव्हा मी इथे कशी राहत असेल? मुलांची जबाबदारी, त्यांचे प्रश्न, माझी मानसिक अवस्था, माझ्या शारीरिक गरजा, हे काहीच कसं यांना इतक्या वर्षात जाणवलं नसेल? का फक्त त्यांचं गाणं, त्यांचा रियाज, त्यांच्या मैफिली आणि त्यांना मिळणारे मान सन्मान यांच्यापुढे माझं अस्तित्वच कधी त्यांना जाणवलं नाही?
मी घरातली एक वस्तूच आहे का? त्यांनाही असंच वाटतं का? हा यांचा अहंकार बोलतोय की त्यांना माझ्याबद्दल कधी प्रेमच वाटलं नाही. प्रश्न, प्रश्न आणि फक्त प्रश्न. विचार करून करून सुमनचे डोके भणभणायला लागले. रडून रडून डोळे सुजले. अंगातली शक्ती कुणीतरी काढून घेतल्यासारखी तिची अवस्था झाली. कित्येक तास असेच गेले. मग ती एका निर्धाराने उठली. तिने गंधारला फोन केला. गंधार, मी एक निर्णय घेतलाय, तो सांगण्यासाठी तुला फोन केलाय. आई, तू आणि निर्णय? अगं आयुष्यात पहिल्यांदाच तुझ्या तोंडून निर्णय घेतला असं ऐकतोय मी. बोल, काय ठरवलंस? पण एक सांगतो हं, तू जेही काही ठरवलं असशील ना त्याला माझा 100% पाठिंबा आहे. आणि माझाच काय, सुरश्री आणि आमच्या सगळ्यांचा असेल. गंधार, तुला माहीत आहे मी एका वृद्धाश्रमात गेल्या अनेक वर्षांपासून दर आठवड्याला जाते, त्यांना मदत म्हणून. आता एका लेडीज हॉस्टेलची रेक्टर म्हणून मला जॉब मिळतोय. मी तो जॉब स्वीकारलाय. मी हे घर सोडून जाते गंधार. जेव्हा माझा जॉब संपेल तेव्हा मी वृद्धाश्रमात राहायला जाईल. काही क्षण फोनवर शांतता राहिली. आई, मला तुझा अभिमान आहे. मी लवकरात लवकर भारतात परत येईन. आपण आता परत एकत्र राहणार आहोत, आपल्या नवीन घरात मी घेतलेल्या. सुमनने शांतपणे फोन खाली ठेवला. मोजक्या 7-8 कॉटनच्या साड्या तिने बॅगेत भरल्या. गळ्यातील जड शीळ मंगळसूत्र, हातातल्या पाटल्या, बांगड्या, हिऱ्याच्या कुड्या तिने काढून इतर दागिन्यांच्या डब्यांमध्ये ठेवून दिल्या. खरं तर ह्या सगळ्या दागिन्यांचा आणि पैठण्यांचा सोस तिच्यापेक्षा सुहासरावांना जास्त होता, कारण हे सगळं वैभव दाखवण्याची हौस त्यांचीच होती. आईने दिलेला मुहूर्तमणी तेवढा तिने गळ्यात घातला. माहेरची आठवण आणि दोघांना एकत्र बांधणारे सूत्र तोडायची हिंमत आज तरी तिच्यात नव्हती म्हणून. रेक्टरचं काम, वृद्धाश्रमाचं काम, तिचं कविता करणं, कथा लिहिणं यांना या काळात वेग आला. साहित्यिक वर्तुळात तिची घेतली जाणारी दखल यामुळे सुमन पूर्णपणे सुखावली होती. आपल्या मनासारखं काही करता येतं आणि त्यातून आनंद मिळतो हे तिला पहिल्यांदाच कळालं. 50शीत घेतलेला हा निर्णय तिला आनंद, आत्मविश्वास आणि आत्मनिर्भर करून गेला.
इकडे सुहासरावांना हे माहीतच नव्हते की पौर्णिमेची भरती कितीही मोठी असली तरी अमावास्येला ओहोटीही येतेच. ज्या सुरांमुळे पैसा मिळाला, नाव मिळालं, पद्मश्री मिळाली, तो सूर आता कधीमधी कणसूर लागू लागला. त्यांनीच तयार केलेले शिष्य कधीतरी त्यांनाच वरचढ ठरू लागले. या अवस्थेतच कधीतरी मैफिलीत रंगाचा बेरंग होऊ लागला. घरात, बाहेर, माणसांच्या गराड्यात हरभऱ्याच्या झाडावर चढवणाऱ्या मित्रांची संख्या कमी होऊ लागली. शिष्यगण आता त्यांच्या शिष्यांमध्ये भविष्य पाहायला लागले आणि कधी नव्हे ते सुहासरावांना एकटेपणा जाणवू लागला. आताशा सुमन, गंधार आणि सुरश्रीची आठवण तीव्रतेने येऊ लागली. माझ्याच रक्ताची मुले मला कशी पारखी झाली हा विचार छळू लागला. सुमनचे मी कधी निर्माल्य केले माझे मलाच कळाले नाही, हा सल सतावू लागला. घर म्हणजे माणसांची ऊब, घर म्हणजे माणसांचे प्रेम, हे मला कधीच का कळाले नाही, अशा अनेक विचाराने सुहासरावांना अस्वस्थ वाटू लागले. तेव्हा ते गाडी काढून समुद्रकिनारी जात. लाटा येत जात, पण एकटेपणाची तृष्णा मात्र शमत नसे. दोन बंगले, चार गाड्या, मान मरातब असलेले, पंडित पदवी मिळालेले पद्मश्री सुहास जवळकर बेघर झाल्यासारखे काळोख होईपर्यंत समुद्रकिनारी बसून राहत, एकटे आणि एकाकी.